नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका खूप म्हणजे खूपच रंजक विषयावर चर्चा करणार आहोत. कामात व्यस्त आपली आंतरिंद्रिये. आपण जेव्हा शांत बसून पुस्तक वाचत असतो ना, तेव्हाही आपल्या शरीरात अनेक क्रिया सतत सुरू असतात. श्वास घेणं, अन्न पचवणं, ह्या सगळ्या गोष्टी पडद्याआड सुरू असतात.
अगदी बरोबर. आणि या क्रिया घडवून आणणारी इंद्रिये म्हणजेच अंतरिंद्रिय. आपल्या स्रोतांमध्ये एक छान कृती सांगितली आहे की नाही? शरीराची बाह्यरेषा काढून त्यात मेंदू, फुफ्फुसे, हृदय आणि जठर यांची जागा दाखवणं.
हो, बरोबर.
यामुळे काय होतं की हे अवयव कुठे आहेत आणि त्यांचं काम काय आहे हे समजायला मदत होते.
आणि मला वाटतं जेव्हा अनेक इंद्रिय मिळून एकच काम करतात त्याला इंद्रिय संस्था म्हणतात, बरोबर?
अगदी. चला तर मग याच काही महत्त्वाच्या संस्थांबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेऊया.
चला, सुरुवात हळूया श्वसनापासून. आपण नकळतपणे म्हणजे सतत श्वास घेत असतो, आपल्या शरीराला ऑक्सिजनचा सतत पुरवठा लागतो. तर ही प्रणाली नक्की काम करते तरी कशी?
ही एक अ, विलक्षण प्रक्रिया आहे.
हं.
म्हणजे बघा, हवेतला ऑक्सिजन आपण नाकावाटे घेतो.
हो.
तो जातो श्वासनलिकेत आणि तिथून थेट फुफ्फुसांमध्ये.
हं.
आता फुफ्फुसांमध्ये काय असतं तर अनेक लहान लहान फांद्या असतात आणि त्यांच्या टोकाशी वायुकोश नावाच्या लहान पिशव्या असतात.
अच्छा.
आणि यामध्ये श्वासपटल नावाच्या एका अवयवाचा पण उल्लेख आहे.
हं.
हा एक पडद्यासारखा अवयव आहे जो छातीची पोकळी आणि पोटाची पोकळी यांच्यामध्ये असतो.
बरोबर.
तोच तर मुख्य पंप आहे. श्वासपटल खाली सरकलं की हवा आत येते.
आणि वर सरकले की बाहेर जाते.
अगदी. पण खरी जादू जी आहे ना, ती वायुकोशांमध्ये होते. इथेच म्हणजे रक्तामधला कार्बन डायऑक्साईड हवेत मिसळतो आणि हवेतला ऑक्सिजन रक्तात जातो.
अरे वा!
ही वायूंची देवाणघेवाण अविरत सुरू असते प्रत्येक श्वासागणिक.
आणि यातली सगळ्यात रंजक गोष्ट म्हणजे आपल्या शरीरात एक नैसर्गिक फिल्टर आहे. श्वासनलिकेत केसांसारखी बारीक लव असते आणि श्लेष्म नावाचा एक चिकट पदार्थ असतो.
हो.
जो हवेतील धूळ आणि रोगजंतूंना फुफ्फुसांपर्यंत पोचण्यापासून रोखतो.
ही एक अत्यंत महत्वाची संरक्षण यंत्रणा आहे. आपली पहिली डिफेन्स लाईन म्हणू शकतो आपण. स्रोतांमध्ये हेही सांगितले आहे की धावण्यासारखा व्यायाम केल्यावर आपला श्वास का वाढतो?
हो, कारण शरीराला जास्त ऊर्जेची गरज असते.
आणि त्यासाठी जास्त ऑक्सिजन लागतो. त्यामुळे ही प्रणाली आपोआप वेग वाढवते.
यामुळे एका गंभीर विषयाकडे लक्ष जातं, धूम्रपान. या इतक्या अद्भुत प्रणालीला धूम्रपानामुळे कसा धोका पोचतो?
खूप मोठा धोका आहे. सिगरेटच्या धुरामध्ये जे विषारी पदार्थ असतात ना, ते त्या नाजूक वायुकोशांवर जमा होतात. त्यामुळे काय होतं की शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो.
म्हणजे फुफ्फुसांची कार्यक्षमताच कमी होते.
अगदी. आणि मग कर्करोगासारखे गंभीर आजार होऊ शकतात. इतकंच नाही तर आपल्या आजूबाजूला कोणी धूम्रपान करत असेल तर त्याचाही म्हणजे अप्रत्यक्ष धूम्रपानाचाही आपल्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो.
खरं आहे. चला आता वळूया शरीरातील दुसऱ्या व्यस्त प्रणालीकडे, पचनसंस्था. स्रोतानुसार ही एक लांबलचक आणि लवचिक नळी आहे, जिला अन्ननलिका म्हणतात. तिची सुरुवात तोंडापासून होते आणि शेवट गुदद्वारापाशी.
हो, हा अन्नाचा एक मोठा प्रवासच आहे आणि गंमत म्हणजे पचनाची सुरुवात तोंडातच होते.
अच्छा.
हो, तिथे दात आणि लाळेमुळे अन्नाचा धास गिळण्यायोगा बनतो. त्यानंतर अन्न जठरात जातं. जठर म्हणजे एका पिशवीसारखं इंद्रिय आहे.
जठरातून अन्न पुढे कुठे जातं? आणि स्रोतांमध्ये काही आश्चर्यकारक आकडे आहेत. प्रौढ व्यक्तीमध्ये लहान आतड्याची लांबी म्हणे सुमारे सात मीटर असते आणि मोठ्या आतड्याची दीड मीटर.
हो, जठरातून अन्न लहान आतड्यात जातं आणि तिथेच पाचक रसांच्या मदतीने पचनाची मुख्य क्रिया होते.
म्हणजे अन्नातील उपयुक्त घटक रक्तात शोषले जातात.
अगदी बरोबर. तिथेच ते शोषले जातात आणि उरलेले जे पदार्थ आहेत ते मोठ्या आतड्यात जातात.
आणि तिथे त्यातून पाणी शोषलं जातं.
हो, पाणी शोषून घेतलं जातं आणि विष्ठा तयार होते, जी गुदद्वारावाटे शरीराबाहेर टाकली जाते.
मग या माहितीचा आपल्या दैनंदिन जीवनात काय उपयोग? स्रोतांमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. एक म्हणजे बद्धकोष्ठता टाळण्यासाठी पुरेसं पाणी प्यावं.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे जेवताना घाई करू नये किंवा बोलू नये.
हो, कारण अन्न श्वासनलिकेत जाऊन ठसका लागण्याची शक्यता असते. हे खूप महत्वाचं आहे.
म्हणजे बघा, श्वसन संस्थेतून ऑक्सिजन मिळाला आणि पचन संस्थेतून पोषक तत्वे मिळाली. पण हे सर्व घटक शरीराच्या प्रत्येक भागापर्यंत पोहोचतात कसे? त्यासाठी कोणती व्यवस्था आहे?
त्यासाठी आहे आपली रक्ताभिसरण संस्था. आपलं हृदय एका पंपासारखं काम करतं आणि रक्तवाहिन्यांच्या जाळ्यातून रक्त सतत शरीरभर फिरवत राहतं.
हो. म्हणजे हे रक्तच ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचा पुरवठा करतं.
संपूर्ण शरीराला. ही एक अव्याहत चालणारी सेवा आहे.
पण या सगळ्या संस्थांना, म्हणजे श्वसन, पचन, रक्ताभिसरण या सगळ्यांना त्यांचं काम कधी आणि कसं करायचं हे कोण सांगतं? यांचा व्यवस्थापक कोण आहे?
खूप छान प्रश्न आहे. या समन्वयाचं काम करते चेतासंस्था.
चेतासंस्था.
हो, मेंदू आणि संपूर्ण शरीरात पसरलेलं चेतातंतूंचं जाळं मिळून ही संस्था बनते. हृदयाचे ठोके असोत किंवा श्वास घेणं यांसारख्या अनेक क्रिया.
किंवा मग बोलणं आणि खेळणं यांसारख्या ऐच्छिक क्रिया.
अगदी. या सगळ्यांवर चेतासंस्था नियंत्रण ठेवते.
तर आज आपण शिकलो की आपलं शरीर म्हणजे श्वसन संस्था, पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था आणि चेतासंस्था यांसारख्या अनेक इंद्रिय संस्थांचं एक ज एक जटिल जाळं आहे आणि हे सगळे एकमेकांशी समन्वय साधून अहोरात्र काम करत असतं.
आणि निरोगी आयुष्यासाठी या सगळ्या संस्थांचं काम सुरळीत चालणं अत्यंत आवश्यक आहे. धूम्रपान किंवा मद्यपान या समन्वयात अडथळा आणू शकतात, ज्यामुळे चेतासंस्था आणि पचनेंद्रियांवर गंभीर परिणाम होतात.
अच्छा. याचाच अर्थ आपल्या शरीराची काळजी घेणं म्हणजे या सर्व व्यस्त आंतरेंद्रिय संस्थांची काळजी घेणं.
बरोबर.
शेवटचा विचार.
स्रोतानुसार मेंदू आपल्या नकळत या सगळ्या आंतरिक क्रियांचं नियंत्रण करतो हे तर स्पष्ट आहे, पण असा विचार येतो मनात की आपल्या भावनिक स्थितीचा, म्हणजे तणाव किंवा आनंदाचा, या स्वयंचलित प्रणालीवर कसा परिणाम होत असेल?
हा खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे.
हो ना, चिंता वाटल्यावर हृदयाचे ठोके का वाढतात किंवा पोटात गडबड का होते? मन आणि शरीर यांच्यातलं हे अतूट नातं अधिक खोलात जाऊन शोध घेण्यासारखं आहे, नाही का?